साहेबांना फोन केला, साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत आणि तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, फोन दिला ठेवून. मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो. मला गावातल्या एकाने सांगितलं राजूदादांनी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला. हे सगळं गुणगान गातायत ना, दादानी असं केलं, दादानी तसं केलं, की तुम्ही तिकडं जा, कुठं कर्जत जामखेडला, तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही, करा म्हणणार, काय काम करा, काम करा, हे शिंदे साहेब सांगतात, म्हणून आपण ते केलेलं आहे. मित्रांनो, किती गोष्टी तुम्हाला या निमित्तानं मी सांगू की त्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. मी मगाशी बोलता बोलता राहिलो, ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना, त्याच्यातला सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे. कुठला गट, कुठला गट, कुठला गट, शेवटी मी हा गुणवडी आणि श्रीसुफळ गट निवडला. साहेबांना फोन केला, साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत आणि तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, फोन दिला ठेवून. मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो. मला गावातल्या एकाने सांगितलं राजूदादांनी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला. हे सगळं गुणगान गातायत ना, दादानी असं केलं, दादानी तसं केलं, पण जिल्हा परिषदेचं अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं. सूचक म्हणून पण सांगतो, भाऊसाहेब भालचंद्र काटेला सांगितलं, तो त्याच्या एकदम राईट हँड आहे, एकदम एकदम म्हणजे असा ते म्हणजे आम्ही पण बाळूला माहिती आहे, त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमाला दूध बीत प्यायचो, एकत्र गप्पा मारायचो. पण आता गडी फारच, मला त्याच्या घरात सुपारीचा का काही कार्यक्रम होता, त्यालाही बोलवलं नाही, एवढा माझा दुस्वास करायला लागला. सॉरी, एकसष्टी एकसष्टी भाऊसाहेबाचीच एकसष्टी, सॉरी मी चुकून म्हणलं, सुधरून घेतलं बरं, असं मधनं आधनं मला सुधरून घेत चला. त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म रोज सही करायला सांगितली. मी साहेबांचं न ऐकता परस्पर एबी फॉर्म तर माझ्याच हातात, म्हटलं धर बाबा, भर बाबा, आणि त्याला तिकीट दिलं. नंतर ती म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं. अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय यांना कोणी दिसत नाही का, तू असं कर, तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे, तिथं तू उभं राहा, तिथं काम कर, तिथं माझंही काम थोडं बहुत आहे, मागं काही मंडळी मला पण तिथं उभा, काही मंडळी नाही, हे सतीशराव काकडे, सतीशराव काकडे मला वाटतं दहा वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा, कुठं कर्जत जामखेडला, तुमची काय असेल तिथं घाला म्हणणार नाही, करा म्हणणार. काय काम करा, काम करा. आणि इथं कोण द्या? सुनेत्रा पवार द्या. हे आमचे विरोधक the great Satish काकांनी मला काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता. त्याला म्हणलं ही अवघडच झालंय, लोक म्हणतील आता नवरा पण बायको पण, असं काय चाललंय. आणि मी काही त्या भानगडीत पडलो नाही. मला काकांनी आग्रह केला पण मी काही पडलो नाही त्याच्यात. मी हे सगळं खरं सांगतोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शिवाजीराव, कैलास, मी खोटं त्या ठिकाणी बोलत नाही. संग्राम, तुझ्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यात चुकीचं त्या ठिकाणी होत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आणि ह्या सगळ्या घटना शेवटी आम्ही निवडून आलो. साहेब पण मला चिडले की कशा करता तू नाही ते करत असतो, ऐकत नाही, हट्टीच आहे, अमकं आहे तमकं आहे. आता ठीक आहे, बोलणी तर खावीच लागतात वरिष्ठांची, ती तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये चालतच ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता अगदी बाबा तेही एक राहिलं. हडपसरला मी म्हणलं अरे तिथं ह्याला द्यायचं ते तिकीट आपल्या चेतनला, आणि तिथं कुठं चाललाय? नाही नाही म्हणलं माझ्या सासऱ्याचा मगरपट्टा आहे, तिथं मला सोपं जाईल. अरे म्हणलं मगरपट्ट्यावर कसं काय हडपसर जो-, जोळायचं? साडेपाच लाख मतं, फार तर फार मगरपट्टा पंचवीस हजाराचा, पंचवीस हजार कुठं, सव्वा पाच लाख कुठं. म्हणलं आपलं तिकडेच चल. आणि तिकडे त्याला तिथं तिकीट दिलं. मगरपट्ट्यामध्ये देखील त्यांनी मागणी केलेली होती. काही गोष्टी सुनील तटकरेंनी सांगितलेल्या आहेत, त्याच्या मी खोलात जात नाही. परंतु आज आता तिथं पोकळी निर्माण झाली. काही काहींना आत्ताच आमदारकीची स्वप्न पडायला लागली. आता काय सांगू त्याच्या त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. सांगावं तेवढं थोडं आहे. मला वाईट हेच वाटतं की बाबा आम्ही सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, सगळी कामं करतोय. कन्हेरीकर त्याचे साक्षीदार आहेत. लाकडी लिंबोडीची उपसा सिंचन योजना आम्ही दत्तामामांनी देवेंद्रजींच्या मागे लागून आता मंजूर करून घेतली. त्याच्यातनं पण वरचं सावळ, जैनकवाडी, कटफळ, तिकडचा कन्हेरी काटेवाडीचा वरचा भाग हाही त्याच्यातनं बागायती होतो. मला वाटतं आपली सात गावं आहेत आणि नऊ गावं इंदापूरची आहेत, नऊ सात अशी काहीतरी ती स्कीम आहे सोळा गावांची, ती काही कोटीशी काही तीनशे का काही कोटी रुपयाची आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला कामं करायची. त्याकरता केंद्रामध्ये मोदी साहेबांना नुसतं विरोध करणारा खासदार नको. दहा वर्ष विरोध करून काही एक काम आपलं झालं नाही, एक काम आपलं झालं नाही. आणि पुन्हा पाच वर्ष, अहो पंधरा पंधरा वर्ष जर आपली वाया गेली बारामती लोकसभा मतदारसंघाची, तर निम्मा आयुष्य वाया जाते ना. नोकरीला लागल्यावर तीस वर्षांनी ती रिटायर होतोय, अठ्ठावीसाव्या वर्षी नोकरीला लागतोय, तीस वर्षांनी अठ्ठावन्न होतोय आणि रिटायर होतोय. त्याच्यातली जर निम्मी वर्ष गेली तर कसं व्हायचं? त्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे. त्याकरता महायुती ह्याच्यात आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाहीये. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच आम्ही चाललोय.